नमस्कार, अ, स्वामी समर्थ. तर आज मी Tulips wipes, sensitive baby with wipes, newborn baby special, pure ninety nine percent pure water with zero point one fruit extra absorb. तर अ, ही wipes सेवन्टी टू wipes ह्याच्यामध्ये असतात. तर मी ही wipes माझ्या princessसाठी वापरते. तर अ, ही wipes खरोखर खूप छान आहे. अगदी न्यू बॉर्न बेबीपासून स्टार्ट आहे. तर जशी princess जन्माला आली आहे तेव्हापासून मी तिला पुसण्यासाठी अ, मी हे ट्रू लिप्स जे आहेत तेच मी wipes वापरते. अगदी नॅचरल आहे, प्युअर वॉटरपासून बनवून, पीच फ्रूट एक्स्ट्रा प्रिकेल ऑइल आणि फ्रे रेश फ्री, रॅशेस फ्री आहे हे. तर खरोखर हे तुम्हाला मिळेल बहात्तर wipes जे आहेत हे मिळणार आहे तुम्हाला एकशे पंचावन्न रुपयाला ह्याची प्राईज आहे. तुम्ही अगदी बिंदास हे ट्रू लिप्स जे आहे हे तुम्ही बिंदास वापरू शकता. कारण का ह्याच्यावरती तुम्हाला मी सांगते अगदी अ, अ, ह्याच्याबद्दल माहिती तुम्हाला मी ह्याबद्दल सांगते की कारण का हे जर तुम्ही तुमच्या बेबीसाठी जर वापरलं तो खरोखर तुम्हाला अ, चांगलं यूज म्हणजे चांगलं तिला रॅशेस होणार नाही, तुमची बेबीला कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. कारण का princess आत्ता अकरा महिन्याची झालेली आहे, तर मी तिच्यासाठी हेच वापरते आणि खरोखर इतकं चांगलं आहे, नॅचरल आहे, याच्यामध्ये कुठलं केमिकल नाही आहे, काही असं अ, अशी कुठली गोष्ट नाही आहे की ज्यामुळे आपल्या बेबीला त्रास होऊ शकतो. अगदी सेन्सिटिव्हसाठी हे बे wipes आहेत. आणि तुम्हाला मी सांगते, आपल्या बाळांना आपण जे अ, रुमालानी पुसतो किंवा बाळूत्यानी पुसतो, तर तसं न पुसता जर तुम्ही हे wipes आणले तर हे wipes तुम्हाला महिनाभर पुरतात. आणि माझं म्हणणं तर तुम्ही हे wipesच वापरावेत. मी माझ्या princessसाठी हे wipesच वापरते. तर तुम्ही सु मी सगळ्यांना रेकमेंड करेल की तुम्ही हे wipes वापरा. कारण का बघा, ह्याची किंमत फक्त एकशे पंचावन्न रुपये आहे आणि खरोखर नॅचरल आहे. म्हणजे अ, जेव्हा बाळं बाळां बाळं खाऊन होतात किंवा जेवतात तेव्हा त्यांचं तोंड पुसण्यासाठी, चेहरा पुसण्यासाठी, म्हणजे तुम्ही पूर्ण शरीर पुसण्यासाठी सुद्धा या wipesचा वापर करू शकता. अ, ट्रू लिप्स हे वाईप सेन्सिटिव्ह आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगते की इतकं सुंदर wipes आहे ना की म्हणजे काय सांगू मी तुम्हाला. मी माझ्या princessसाठी हेच वापरते. तर तुम्हाला व्हिडिओ जर अ, आवडला असेल तर खरोखर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढे अ, ज्यांना बेबी आहेत, ज्यांना बेबी होणार आहेत त्यांना ही व्हिडिओ वाप पाठवा. कारण का हे बेबीसाठी आहे, प्रोडक्ट चांगला आहे आणि तुम्ही हे अ, वापरू शकता. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.